Prasarak Mandal, Lokmanya Gurukul. Welcome children in this tutorial of General Science of Standard seven. Lesson number fourteen, Elements, Compound and Mixture, and this is video number three. So in this video we are going to see what is mixture and separating the method of mixture. Okay, so mixture is formed by mixing different elements or compounds. In previous video you have seen that what is element or what is compound. आणि मग मिक्सचर म्हणजे काय आहे, तर वेगवेगळे एलिमेंट्स किंवा वेगवेगळे कंपाऊंड्स एकत्र येऊन जे मिश्रण तयार होतं, that is your mixture. The proportion of various component is not fixed. This is the main property of mixture बरं का. म्हणजे प्रपोर्शन म्हणजे कुठला तरी आता समजा आपण बघितलं की जर वॉटर बनवायचं आहे आपल्याला, एच टू ओ बनवायचं आहे, क हे कंपाऊंड जर बनवायचं असेल तर त्याच्यासाठी हायड्रोजनचे दोन ॲटम्स आणि ऑक्सिजनचा एक ॲटमच पाहिजे. So that proportion is fix, but in mixture the proportion is not fixed. तुम्ही थोडंसं इकडं तिकडे करू शकता आणि मिक्सचर करू शकता. Second most important property of mixture is what? No chemical changes taking place. कुठल्याही केमिकल चेंज त होत नाही आणि जे तुम्ही पदार्थ मिक्स केलेले असतात ना, त्या सगळ्याची टेस्ट म्हणा, त्याचा कलर म्हणा, त्याच्या त्याची चव म्हणा, सगळी एकत्र असते. No new substance is form, म्हणजे जसं नवीन कुठला तरी पदार्थ तयार होत नाही ज्याची प्रॉपर्टी वेगळी असते. मी अगेन एक्झाम्पल देईन पाण्याचंच, वॉटरचंच, की जसं आपण बघितलं होतं की हायड्रोजन हा सुद्धा एक कंबस्टिबल सबस्टन्स आहे, ऑक्सिजन कंबशनला हेल्प करतो, बट तयार होणारं जे पाणी आहे, एच टू आहे, that is used in extinguish the fire. म्हणजे काय, पूर्ण प्रॉपर्टी वेगळी झाली. बट मिक्सचरमध्ये तसं होत नाही. अगदीच अगदी सोपं उदाहरण द्यायचं झालं तर तुम्ही सगळेजणं भेळ खात असालच, बरोबर की नाही? मग भेळमध्ये काय काय असतं? भेळ is a type of mixture, मिश्रण आहे ते. त्याच्यामध्ये कुरमुरे असतात, शेंगदाणे असतात, शेव असते, त्याच्यानंतर आपण म्हणू शकतो फरसाण असतं, एक थोडंसं आपण त्याच्यावरनं चाट मसाला किंवा थोडंसं मीठ घालतो आणि या सगळ्याची चव. बरं, ह्याचं प्रमाण म्हणजे कुरमुरे एवढेच घेतले पाहिजे बाबा, फरसाण एवढंच घेतलं पाहिजे, असं काही फिक्स नसतं. You can add whatever you want want and whatever you like, बरोबर? पण आपण खाताना मात्र आपल्याला सगळ्याची चव कळत असते, मग बरोबर की नाही? मग हेच no chemical changes taking place, proportion fix नसतं आणि नवीन सबस्टन्स फॉर्म होत नाही, फक्त ह्या सगळ्याचं एकत्रीकरण ते मिश्रण तयार होतं. अजून एक सेकंड आपण एक्झाम्पल घेऊ शकतो मिक्सचरचं, the air, हवा. हवा हे सुद्धा मिक्सचर आहे बरं का, वेगवेगळे गॅसेस आहेत. मग त्याच्यामध्ये ऑक्सिजन आहे, त्याच्यात कार्बन डायऑक्साईड आहे, नायट्रोजन आहे, सल्फर डायऑक्साईड आहे, बरेच, आणि प्लस आपले पोल्युटेड सगळे एअर मटेरियल्स, ते सगळे गॅसेससुद्धा आहेत. मग हवा हे सुद्धा मिश्रण आहे. बरं, ह्याचंसुद्धा आपल्याला प्रपोर्शन फिक्स नाही आहे की बाबा हे एवढंच पाहिजे, ते तेवढंच पाहिजे. It is a in different proportion. So this is the mixture, this is the property of mixture. Okay, आणि आता त्यानंतर ॲडल्ट्रेशन हा एक नवीन शब्द तयार झालेला आहे. म्हणजे तुम्हाला माहिती असेल नसेल, आपण बघूया की when mixing unwanted substances in any foodstuff is called adulteration. म्हणजे कुठला तरी एखादा नको असलेला पदार्थ किंवा हार्मफुल पदार्थ जेव्हा त्या फूडस्टफमध्ये, तुमच्या अन्नपदार्थामध्ये मिक्स केला जातो, तेव्हा त्या कंडिशनला म्हणतात adulteration. In other words, adulterated foodstuffs is also a kind of mixture. हा मिक्सचरचाच भाग झाला. म्हणजे कधीतरी आता तुम्ही मुली किंवा मुलंसुद्धा, हां, आता सध्या आपण सगळेजण घरी आहोत, अभ्यास करता करता थोडे थोडे वेगवेगळे एक्सपेरिमेंटसुद्धा करतो आहोत. मग कुणीतरी छान स्वयंपाक करायला जर ट्राय केला असेल, प्रयत्न केला असेल, तर कुठेतरी आपलं कमी जास्त, तिखट जास्त झालं आहे किंवा मीठ जास्त झालं आहे, असं झालेलं आहे. मग ते काय झालं? ते मिक्सचर तर झालं आहे आपलं, पण अनवॉन्टेड झालं. कारण का झालं? तर मीठ जास्त झालं तर खारट होणार, मग ते आपण खाऊ शकत नाही. So that is your adulteration, adulterated food, right? त्यानंतर when unwanted and harmful substance is mixed with another substance, the resulting mixture is no longer remains useful. Of course ना, जेव्हा आपल्याला नको असणारे किंवा हार्मफुल पदार्थ एकत्र मिक्स झाले तर त्याचा रिझल्ट काय होतो? जे नवीन तयार होणारं जे मिक्सचर असतं ते आपल्याला युजफुल नसतंच. मग या वेळेला आपण काय करतो? We separate the unwanted ingredients from the mixture. म्हणजे आपण ते सेपरेट करतो. आता ह्या सगळ्यासाठी सुद्धा अनेक सिम्पल आणि इझी मेथड आहे, such as a straining, sifting, picking. बघा, ह्या डायग्राममध्ये तुम्हाला दिसतंय आणि बऱ्याच वेळेला आपण करतो. म्हणजे आईसुद्धा बघा, भात करत असेल तर तांदूळ निवडून घेते, कारण त्याच्यात छोटे छोटे बारीक खडे असतात. मग ते आपण इझिली पिकअप करू शकतो, पिकिंग करू शकतो. किंवा चहा असेल तर चहा आपण गाळून घेतो, म्हणजे चहा पावडर वर राहते त्या गाळणीमध्ये आणि चहा आपल्याला खाली मिळतो. किंवा पीठ घेतो आपण तेव्हा ते चाळणीने चाळून घेतो, बरोबर की नाही? मग त्या त्याच्यामध्ये सुद्धा जे अनवॉन्टेड आपल्याला पदार्थ आहेत ते त्या चाळणीवर राहतात आणि बाकीचं जे छान पीठ आहे छान ते खाली येतं. किंवा शेतकरी, इथे पहिल्या डायग्राममध्ये ती क लेडी तुम्हाला करताना दिसते बघा, हां, की ते ते सुद्धा काय करते ती की असं अन धान्य जे असतं ते सुपामधनं असं हवेच्या दिशेने खाली सोडायचं. त्यामुळे हा जो कचरा असतो, हलका कचरा असतो, तो वाऱ्याबरोबर उडून जातो आणि खाली आपलं स्वच्छ धान्य आपल्याला मिळतं. किंवा कधी कधी असं होतं की कोम्बिंग विथ अ मॅग्नेट, म्हणजे मॅग्नेट फिरवलं तरीसुद्धा काही अनवॉन्टेड पदार्थ असेल तर ते जाऊ शकतात. असे अनेक ट्रॅडिशनल मेथड्स आहेत, इझी मेथड आहेत, सिम्पल मेथड आहेत to separate the mixtures. Okay, आता काही मिक्सचर असे असतात किंवा काही इन्ग्रेडियंट जे असतात ते could not be separated by using this methods, बरोबर ना? म्हणजे समजा तुम्ही अतिशय इझी एक आणखीन एक इझी तुम्हाला सांगू शकते की आपण पाण्यामध्ये जर मीठ मिक्स केलं हां आणि ते पाण्याला हीट केलं हळूहळू, ती आहे पुढे मेथड आहे, ती आपल्याला स्टडी करायचीच आहे, तर हे इझिली आपल्याला काढता येणार नाही. जसं की ह्या जशा मेथड्स आहेत की ता उच उचलणं म्हणजे पिकिंग म्हणा किंवा गाळणं म्हणा किंवा चाळणं म्हणा किंवा विनोईंग किंवा कोम्बिंग अ मॅग्नेट, या इझी मेथडने किंवा पटकन होणाऱ्या मेथडने हे मिक्सचर आपण सेपरेट करू शकत नाही. तर त्यासाठी काही मेथड्स आपल्याला यूज करायला लागतात and that that method is depend upon the properties of matter and effect of heat. म्हणजे मॅटरची प्रॉपर्टी काय आहे आणि हीटचा आपण कसा वापर करू शकतो, या सगळ्यावर या मेथड्स यूज आहेत. त्यातलीच पहिली मेथड म्हणजे डिफरंट मेथड्स, ज्या मी आत्ता म्हटलं तसं की that is depend upon the property of matter and effect of the heat. So first method is method of distillation. तुम्हाला डायग्राम दिसते आहे स्क्रीनवर सुद्धा आणि तुमच्या बुकमध्ये सुद्धा ती डायग्राम आहे. आता मी मगाशी बोलता बोलता उदाहरण दिलं होतं की वॉटरमध्ये, पाण्यामध्ये जेव्हा तुम्ही सॉल्ट मिक्स करणार तेव्हा ते कसं सेपरेट करणार बरं? तर इथे तुम्ही प्रॉपर्टी तुमची यूज करू शकता हीटची. आता त्याच्यासाठी काय करायचं, ते वॉटर जे आहे त्या राऊंड बॉटम फ्लॉक्समध्ये तुम्ही कलेक्ट करायचं आणि त्या पद्धतीनं ॲपॅरेटस जसं सांगितलं आहे त्या ॲपॅरेटस समजा जर तुम्ही ठेवलं तर काय होतं की हळूहळू हळूहळू त्याला हीट जेव्हा द्यायला तुम्ही सुरुवात करणार तेव्हा ते बॉईल व्हायला सुरुवात होणार. बॉईल झाल्यानंतर the water is in it vaporizes. Of course boil झाल्यानंतर वॉटरची कंडिशन काय होते, काय होतं स्टेटस त्याचं? It goes on to vaporizing. When the vapour passes through the inclined tube, it gets cooled to the surrounding cold water and condenses to form a water. Condensation म्हणजे काय होतं? पाण्याची वाफ आणि वाफेचं पुन्हा एकदा पाणी होणं, या कंडिशनला म्हणतात कंडेन्सेशन. सो कंडेन्सर वॉटर म्हणजे पाणी मिक्स केलं तुम्ही त्या राऊंड बॉटम फ्लास्कमध्ये, त्याला हीट केलेलं आहे, बॉईल झालेलं आहे आणि ती वेपर जी आहे त्या वेपर त्या कंडेन्सरमधनं जेव्हा जाते तेव्हा सराउंडिंग कोल्ड वॉटरमुळे त्या वाफेचं पुन्हा एकदा पाणी होतं. मीठ या राऊंड बॉटम फ्लास्कमध्येच राहतं आणि पाणी सेपरेट केलं जातं जे की मीठ विरहित असतं. So distillation is also used for the purification of impure liquid. ह्याच्यामुळे काय होतं, सॉल्ट इथेच राहिलं म्हणजे वॉटर प्युरिफाय झालं तुमचं, स्वच्छ झालं, प्युअर झालं. So this is the method of purification of impure liquids. तर डिस्टिलेशन अतिशय इझी मेथड आहे. ॲपरेटस तुम्ही प्रॉपर लावले. थर्मामीटर कशासाठी वापरला आहे बरं सांगा बघू इथे. तर वॉटर ॲट हंड्रेड डिग्री सेल्सिअसला उकळायला लागतं. Boiling point of the water is hundred degree Celsius. So till you heat that temperature goes on to hundred degree Celsius. एकदा की टेम्परेचर हंड्रेड डिग्रीला गेलं की तुम्ही तुमचं हीट बाजूला करायचं आहे आणि त्यानंतर जी वाफ जमा झालेली असते ती त्या कंडेन्सरमधनं हळूहळू हळूहळू जाणार. Condenser condenser as the name suggest, it condenses the vapour. मग वेपरचं कंडेन्सेशन झालं म्हणजेच काय झालं? वाफेचं पुन्हा एकदा पाणी झालं अँड that पा Water will collect in the flask as shown in the figure आणि उरलेलं जे सॉल्ट आहे ते त्या राऊंड बॉटम फ्लास्कमध्ये झालं. म्हणजे we separate this mixture. Okay, now second method. This is the method of separation using separating funnel. हां, फनेल हे एक वेगळ्या पद्धतीचं एक आणखीन एक म्हणू शकतो आपण मेथड आहे आणि डिव्हाइससुद्धा आहे. When a mixture of two immiscible liquid, immiscible liquid म्हणजे एकमेकांमध्ये न विरघळणारे, न मिक्स होणारे, वेगवेगळे राहणारे. जसं की पाणी आणि आपण तेल जर एकत्र घेतला तर तेलाचा वर थर आपल्याला अतिशय इझिली आपण दिस दिसतो, आपल्याला डोळ्यांनी दिसतो. So water and oil is two immiscible liquids. It is left undisturbed, two layer are clearly seen to have formed. The heavier of the liquid remains below and lighter liquids float on it. Two liquids in a mixture can be separated by using this property. म्हणजेच काय, तर हे फनेल आहे, बरोबर, डायग्राममध्ये दाखवलेलं. आता इथे यांनी घेतलं आहे वॉटर आणि केरोसिन, बरोबर. आता वॉटर आणि केरोसिन असं त्या फनेलमध्ये घातल्यानंतर अनडिस्टर्ब म्हणजे त्याला हलवायचं नाही, म्हणजे दोन तुमचे वेगवेगळे सेपरेटेड लेयर्स त्याचे तयार होतात. जे हेवी आहे ते ऑफकोर्स खाली सेटल होणार आणि जे लाईट आहे ते त्याच्यावर जाणार. कारण सिसॉमध्ये पण तुम्ही बघता, जो जाडा मुलगा असतो तो पहिल्यांदा खाली जातो आणि हलका मुलगा वर जातो आणि हळूहळू मग ते सिसॉ खेळायला सुरुवात होते. Same property is here only की जे हेवी लिक्विड आहे ते खाली सेट होतं आणि लाईट लिक्विड जे आहे ते वर राहतं. आणि त्याच्यानंतर मग तुम्ही हळूहळू हळूहळू जे हेवी लिक्विड आहे खाली सेट झालेलं आहे ते एका बीकरमध्ये काढू शकता आणि वरचा लेअर तसाच ठेवू शकता. म्हणजे झाले दोन इमिसिबल लिक्विड्स सेपरेट झाले. So this is the technique by using separating funnel. Two immiscible, एकमेकांमध्ये न विरघळणारे जर लिक्विड वेगळे करायचे असतील तर ही मेथड वापरतात. ओके, त्याच्यानंतरची जी मेथड आहे ना ती मेथड ऑफ सेंट्रिफ्युगेशन. म्हणजे कधी कधी काय होतं की टर्बिड वॉटर म्हणजे गढूळ पाणी असतं किंवा तुमचं इंक, आपली शाई जी असते पेनातली ती, दूध, बटर मिल्क, ताक, ब्लड. ब्लड तर सगळ्यात महत्त्वाचं, म्हणजे जेव्हा आपण ब्लड टेस्ट करायला जातो की नाही तेव्हा सेंट्रिफ्युगेशन तिकडे करतात. म्हणजे तुमचं प्लाझ्मा आणि ब्लड, आर बी सीज जे ब्लडमधले घटक आहेत ते आपण सेपरेट करू शकतो. ते इन डिटेल आपण पुढे नंतर शिकणार आहोतच. That are the mixture of liquids and insoluble solids आहेत, बरोबर. आता टर्बिड वॉटर जेव्हा तुम्ही, म्हणजे टर्बिड म्हणजे काय, गढूळ पाणी समजा तुम्ही एका ग्लासामध्ये, काचेच्या ग्लासामध्ये जर घेतलं आणि ठेवलं ना की हळूहळू जे मातीचे कण आहेत ना ते खाली सेटल डाऊन व्हायला लागतात आणि वरती पाणी तुम्हाला पाण्याचा एक वेगळा थर आणि खाली मातीचा किंवा जे काय त्याच्यामध्ये इम्प्युरिटीज असते ती खाली सेट झालेली दिसते. पण हे फक्त टर्बिड वॉटरच्या बाबतीत होऊ शकतं ना. मिल्कमध्ये म्हणजे दुधामध्ये किंवा इंकमध्ये किंवा आपण म्हणू शकतो ब्लडमध्ये. असं नुसतं ठेवलं म्हणून सेपरेट झालं असं नाही होऊ शकत. हां, ते अनडिस्टर्ब पण व्हायला राहायला पाहिजे किंवा ते म्हणजे न हलवता राहायला पाहिजे. आणि म्हणून ह्याच्यासाठी काय मेथड वापरतात, तर लॅबे लॅबोरेटरीमध्ये सेंट्रीफ्यूज मशीन असते, इलेक्ट्रिकल सेंट्रीफ्यूज असते, फिगरमध्ये आपल्याला दिसते आहे. हां, त्याच्यामध्ये काय करतात की तुमचं जे काय मटेरियल आहे की नाही, जे तुम्हाला सेपरेट करायचं आहे, त्या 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 छोट्या छोट्या टेस्ट ट्यूब्समध्ये भरतात. हां, आणि ती भ भरून त्या डिस्कमध्ये त्या टेस्ट ट्यूब्स ठेवून देतात. When the tubes attach to the disc rotate rotate करतात, खूप हाय स्पीडने सेंट्रीफ्यूज फिरत असतो, तर फोर्स जनरेट केला जातो, ज्यामुळे काय होतात माहिती आहे, त्या ज्या लिक्विडमधले जे पार्टिकल्स असतात ना, ते सेंटरपासनं दूर जातात. त्यामुळे सॉलिड पार्टिकल्स काय होतात, खाली कलेक्ट केले जातात आणि वरती जे आहे ते आपल्याला सेपरेटेड लिक्विड मिळतं. सेंट्रीफ्यूजची एक हा एकदम मेजर म्हणू शकतो आपण प्रॉपर्टी किंवा त्याचं एक स्पेशालिटी अशी आहे की it rotates at high speed. हाय स्पीडने रोटेट केल्यामुळे centrifugation from the central towards out Y outside. त्यामुळे काय होतं माहिती आहे का, म मधनं फोर्स सेप अप्लाय केला जातो आणि त्यामुळे आत ज्या काय त्या लिक्विडमधले जे काय सॉलिड पार्टिकल्स आहेत, जे की सेपरेट इझिली करता येत नाही आहे, ते सेटल डाऊन होतात त्या टेस्ट ट्यूबमध्ये आणि वरती आपल्याला क्लिअर लिक्विड मिळतं. This is the method of centrifugation. And the last and but not the least ही जी आहे मेथड ऑफ क्रोमॅटोग्राफी. म्हणजे काय होतं की if two or more substances are dissolved in small proportion, म्हणजे ह्या सगळ्या आता वरच्या मेथड ज्या आहेत ना, त्या जेव्हा आपल्याला आपल्याकडे बऱ्यापैकी चांगलं भरपूर मिक्सचर असेल, मग सेपरेट करण्यासाठी आपण डिस्टिलेशन मेथड वापरू शकतो किंवा लिक्विड जर असतील तर आपण ती फनेलची मेथड वापरू शकतो किंवा ही सेंट्रिफ्युगेशनची मेथड मिल्क, ब्लड, ज्याच्यामध्ये आपल्याला जे सेपरेटेड म्हणजे सोल्युबल आहेत त्या त्या सबस्टन्समध्ये मटेरियल्स आणि ते आपल्याला सेपरेट करून वरचं लिक्विड पण आपल्याला तितकंच इम्पॉर्टंट आहे आणि खाली जे सेटल झालेलं सॉलिड पार्टिकल्स आहे ते सुद्धा जर इम्पॉर्टंट आपल्याला त्याच्यावर पण फर्दर काही आपल्याला काम करायचं असेल तर आपण सेंट्रिफ्युगेशन वापरतो. पण कधी कधी क्रोमॅटोग्राफी कधी वापरतात माहिती आहे का, जेव्हा दोन सबस्टन्सेस आहेत मिक्स झालेत पण एकदम छोट्याशा क्वांटिटीमध्ये मिक्स झालेले आहेत की ते सेपरेट करायला जरी आपण ही पूर पूर्वीच्या तीन मेथड्स वापरल्या तरीसुद्धा त्या ते आपल्याला कितपत मिळेल माहीत नाही, इतकी छोटी क्वांटिटी असेल तेव्हा ही क्रोमॅटोग्राफी ही मेथड वापरतात. आता ही मेथड जी आहे ना, that is used in pharmaceutical science, factories, scientific laboratories for detecting new ingredients and for identifying and separating components of the mixture. समजा एखादा नवीन पदार्थ डिटेक्ट झालेला आहे किंवा त्या सोल्युशनमध्ये आपल्याला वाटते की याच्यामध्ये काहीतरी नवीन आहे, काहीतरी वेगळी प्रॉपर्टी दिसते आहे बाबा, तर ती आयडेंटिफाय करायची की कुठल्या ह्याच्यामुळे झालेली आहे.
जसं की भेळमध्ये मी मगाशी उदाहरण दिलं की मिरची तिखट लागले की आपण काय म्हणतो, हां मिरचीमुळे तिखट झालं. पण थोडंसं कुठेतरी कधीतरी जर वेगळी चव निर्म आपल्याला लागली तर आपण म्हणतो ना आज काय वेगळं लागतं आहे, कशामुळे लागतं आहे, हे आयडेंटिफाय करणं जे इझिली आपल्याला आयडेंटिफाय करताय that is okay. पण कधी कधी इनसोल्युबल जर असतील सबस्टन्सेस, त्याच्यात विरघळलेले असतील आणि प्रॉपर्टी आपल्याला वेगळी दिसत असेल तर आपल्याला आयडेंटिफाय करायला लागेल की बाबा ह्याच्यातल्या कुठल्या पदार्थामुळे ह्याची प्रॉपर्टी एवढी बदललेली आहे किंवा काहीतरी वेगळं दिसतंय. त्याच्यासाठी क्रोमॅटोग्राफी वापरतात. आता ह्याच्यामध्ये काय करतात माहिती आहे का, एक वॉटर घेतात म्हणजे पाणी घेतात छोट्या ह्याच्यामध्ये. Take a rectangular piece of filter paper, एक फिल्टर पेपर घेतात रेक्टँग्युलर शेपचा म्हणजे आयताकृती शेपचा. Put one spot of blue ink on it bottom two centimetre away from one edge, म्हणजे खालच्या साईडने जसं डायग्राममध्ये दाखवलेले बघा की एक इंक म्हणजे आपल्याला आता शाईमधले इंकमधले समजा घटक पदार्थ ओळखायचे आहेत की बाबा कुठले कुठले पदार्थ इंकमध्ये मिक्स केलेले आहेत, तर आपण इंकचा स्पॉट त्या फिल्टर पेपरवर दिला. आणि त्याच्यानंतर तो पेपर जो आहे ना तो बीकरमध्ये खाली आपण ठेवला. आता स्पॉट ऑफ the Inc जो आहे तो हळूहळू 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 काय होणार, पाण्यासोबत वर जाणार, कारण का फिल्टर पेपरची प्रॉपर्टीच आहे ना, फिल्टर पेपर हळूहळू हळू वॉटर वर जाणार. बरं, आत्तापर्यंत आपण तुम्ही समजा जर ग्रॅव्हिटी शिकला असाल तर ग्रॅव्हिटीमुळे काय होतं, वर गेलेली वस्तू खाली येते. पण क्रोमॅटोग्राफी हीच जी टेक्निक आहे that is opposite of gravity. हळूहळू पाणी वर जातं त्या फिल्टर पेपरवर. If there are two or more different constituents of different colours in the ink they will seen, म्हणजे जसं जसं पाणी वर जातं तसं तसं त्याच्यातले जे जे घटक पदार्थ आहेत ना ते आपल्याला हळूहळू हळू त्याचे स्पॉट दिसायला लागतात. कधी कधी काय होतं की this ca this experiment can be done using a chalk stick instead of filter paper, म्हणजे चॉक स्टिकवर सुद्धा आपण हा एक्सपेरिमेंट करू शकतो. In this method of separation, this is called chromatography, two properties of substances are used. एकतर सोल्युबिलिटी किती आहे सॉल्व्हेंटमध्ये ती महत्त्वाची आहे, की त्याच्यानंतर म्हणजे किती फास्ट तो वर जातो, आणि दुसरं म्हणजे ability of substance to stick to the stationary filter paper. These properties are mutually opposite and are different for different substances. त्यामुळे म्हणजे काय, दोन प्रॉपर्टी यूज केली, एकतर कुठला सबस्टन्स किती सोल्युबल आहे, त्याची सोल्युबिलिटी किती आहे, किती विरघळतो, आणि दुसरा म्हणजे तो किती स्टिक राहतो, किती त्या फिल्टर पेपरला स्टेशनरी म्हणजे तो काय हलत नाही फिल्टर पेपर, त्यामुळे त्याच्यावर तो कितीपर्यंत स्टिक राहतो, ह्या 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 प्रॉपर्टी जी आहे ती प्रत्येक कंपोनंटसाठी, प्रत्येक इन्ग्रेडियंटसाठी, प्रत्येक पदार्थासाठी डिफरंट असते. आणि अकॉर्डिंग टू दिस ते कसे ट्रॅव्हल करतात तसं त्यांचं सेपरेशन होतं and we can study the properties of that ingredient mixed in that mixture. Okay, so this is for today. Thank you.